कसं वाटलं तुम्हाला मशीन?
मशीन तर एक नंबर वाटलं.
त्यानंतर सेफ्टीचं कसं वाटलं तुम्हाला? हे सेफ्टी
एक नंबर, सेफ्टी सेफ्टीचं एक नंबर आहे, त्याचं काय
एक नंबर, त्याला काही म्हणजे
आहे,
नादच नाही.
चालवण्यात काही कुठलाही धोका होऊ शकत नाही.
एक एखादा एखादा लहान मुलगा सुद्धा चालू शकतो पाचवी सहावीतला.
चालू शकतो,
तर आमच्या हे दुर्गम भाग, तुम्ही तिकडे येऊ शकाल का सर्व्हिसला?
येऊ शकतो आपण.
येऊ शकता?
हा, आपली पूर्ण सर्व्हिस चांगली आहे.
चालू शकतं व्यवस्थितरित्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पॉवर विडरचे जे अटॅचमेंट आहे जिला टिलिंग डेप्थ रोटर म्हणतात, टिलिंग डेप्थचा जो रोटर आहे त्याचे अटॅचमेंट जोडल्यानंतर ते काय परफॉर्म करते त्याचा मी लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवणार आहे. नॉर्मल आपल्या ट्रॅक्टर सोबत येतो तो बत्तीस ब्लेडचा रोटर येतो आणि हा जो टिलिंग डेप्थचा रोटर आहे तो अठरा ब्लेडचा रोटर आहे, अठरा टीथ त्याला आहे. तुम्ही बघू शकता हा रोटर मी तुमच्यासाठी घेऊन आलाय. तर रोटर काय करतो, जमिनीमध्ये नांगरणी जे म्हणतो ते या प्रकारे करता येते. आपली नॉर्मल जमीन आहे ती आपल्याला बेड तयार करण्यासाठी किंवा आपल्याला जे शेत तयार करायला लागतं तर या रोटरच्या सहाय्याने आपण करू शकतो. हा रोटर चालल्यानंतर तुम्ही बघू शकता की यामध्ये आपल्या मातीचे जे ढिकळ ज्याला म्हणतो मराठीमध्ये, ते ढिकळ त्यामध्ये तयार होतात आणि त्या प्रकारे आपण नंतर आपण शेत आपलं तयार करू शकतो. अशा प्रकारे टिलिंग डेप्थचा जो रोटर आहे तो कसं परफॉर्म करतोय आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी शेत तयार करण्यासाठी ते कसं काम करतंय लाईव्ह मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपलं सात एच पीचं डिझेल इंजिन आहे आणि या डिझेल इंजिनला आपण हे रोटर जोडणार आहे. आता जाणून घेऊया रोटर विषयी. हा टिलिंग डेप्थचा जो रोटर आहे तुम्ही बघू शकता, याला मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे याला नऊ टीथ आहेत या लेफ्ट साईडला आणि नऊ टीथ आहे ते राईट साईडला. अशा प्रकारे अठरा टीथचा आपला हा रोटर आहे. बघू शकता नॉर्मल ब्लेड डेप्थ टिलिंगचे जर रोटरचे ब्लेड बघता तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे हे ब्लेड हे जमिनीमध्ये गेल्यानंतर त्यामध्ये ह्या मातीचा जो नॉर्मल माती आहे त्याच्यामध्ये त्याचे ढिकळ तयार होतात आणि या प्रकारे शेत तयार करण्यासाठी हा चांगल्या प्रकारे वापरता येतो. डिझेल मशीनला आपण हा जोडणार आहे, त्यामध्ये कसं परफॉर्म करते आणि कशा प्रकारे हे शेत हे शेत तयार करते याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देणार आहे. चाकं काढलेले आहेत, त्या जागी रोटर जोडलेला आहे. त्यानंतर आपला डेप्थ रॉडची अटॅचमेंट मागं आहे. त्यानंतर हे कसं परफॉर्म करते त्याचं लाईव्ह मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, आपलं सेव्हन एच पीचं आपलं डिझेल इंजिन त्यामध्ये जोडलेलं आहे आणि आपला टिलिंग डेप्थचा जो रोटर आहे तुम्ही बघू शकता तो चांगल्या प्रकारे काम करत आहे. टिलिंग डेप्थ मी तुम्हाला म्हणलं की मागे जे आपलं जे ढिकळ तयार करतो शेत तयार करण्यासाठी याचा चांगल्या प्रकारे आपण उपयोग करू शकतो. आपला बघू शकता हा टिलिंग डेप्थचा रोटर अटॅचमेंट पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट या मशीनला आपल्याला जोडता येतात आणि कसं परफॉर्म करतंय त्याचा लाईव्ह डेमो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हा टिलिंग डेप्थ काय करतोय बघा, जमिनीमध्ये रोवतोय आणि जी आपली जी खालची माती आहे ती वर आणतोय, वरची माती आहे ती खाली आणतोय. एक प्रकारे ही माती भुसभुशीत करण्याचं काम हा जो आपला टिलिंग डेप्थचा रोटर आहे चांगल्या प्रकारे काम करतोय. सेव्हन एच पीचं आपलं agrineerचं मॉडेल आहे, डिझेल इंजिन आहे, चांगल्या प्रकारे आपलं काम करतोय. तुम्ही बघू शकता की आता एवढे एवढे त्याने चार राऊंड मारले. डिझेल इंजिन म्हणलं की ताकद जास्त असते आणि ते तुम्ही बघू शकता की एक प्रकारे शेत तयार केलेलं आहे त्यानं. बघू शकता या गव्हाचे सरे आहेत, गहू काढलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपला हा टिलिंग डेप्थचा जो रोटर आहे तो आपण चालवलेला आहे. टिलिंग डेप्थचा जो रोटर ना काय होतं की आपली जी माती जी आहे ती भुसभुशीत करण्याचं जे काम आहे ते करत असतो. शेत तयार झालेलं आहे आणि आपले हे गव्हाचे जे सड आहेत ते आपल्या टिलिंग डेप्थच्या रोटरने काढलेले आहेत.
त्यानंतर आपण एक प्रकारचं हे जे शेत आहे ते तयार करू शकतो. त्यामध्ये आपला भाजीपाला लावू शकतो. आपल्या रेझरने पुन्हा एकदा यामध्ये सरी पाडली की एक प्रकारे हा बेड तयार होऊ शकतो. बघू शकता की आपल्या सेकंड गिअरला स्पीड आणि ताकद दोन्ही वाढतं, त्यामध्ये चांगलं परफॉर्म करते. बघू शकता याचं लाईव्ह परफॉर्म, लाईव्ह डेमो तुमच्या समोर मी आणत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी. आपल्या ऑल ॲग्रिकल्चर ज्या मशिनरी आहेत ते चांगल्या प्रकारे काम करतात, शेतकऱ्यांना त्याचा चांगला फायदा होतोय. बघू शकता एक कस्टमर आलेले आहेत मशीन बघण्यासाठी, त्यांना सुद्धा हे मशीन आवडलेलं आहे. अशा प्रकारे आपल्या सर्वच मशीनी ह्या सबसिडीज पात्र आहेत आणि चांगल्या प्रकारे आपलं काम करत आहेत. बघू शकता हे कस्टमर आलेले आहेत, त्यांचं सुद्धा डेमो आणि त्यांना मशीन घ्यायचं आहे, त्यांनी सुद्धा व्हिडिओ घ्यायला सुरुवात केली आहे, त्यांना सुद्धा हे मशीन आवडलेलं आहे. आपला टिलिंग डेप्थचा जो रोटर आहे तो काम करतोय आणि आपलं सेवन एच पीचं डिझेल इंजिन agrineer कंपनीचं ते शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. बघू शकता अशा प्रकारे चांगल्या प्रकारे त्यांना शेत तयार केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता कस्टमरला सुद्धा डेमोसाठी त्यांनी तयारी दाखवलेली आहे, त्यांना सुद्धा हे चालवून दाखवायचं आहे. बघू शकता यामध्ये डायरेक्टली ते म्हणले मला सुद्धा हे चालवून बघायचं आहे. फर्स्ट टाइम ते यूज करत आहेत, त्या मशीन थोडं हळूहळू त्यांनी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ॲग्रीनीरचे कस्टमर स्वतः मशीन चालवत आहेत, फर्स्ट टाइम त्यांचा एक्सपिरियन्स आहे. दोघं सुद्धा चालवा, तुम्ही बघू शकता दोघे मिळून हे मशीन चांगल्या प्रकारे ऑपरेट करत आहेत. विथ सेफ्टी चांगल्या प्रकारे आपलं मशीन डिझाईन केलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कोणतीही इजा होणार नाही. सर्व गोष्टींचा विचार करून आपण हे मशीन डिझाईन केलंय. अशा प्रकारे बघू शकता ॲग्रीनीरच्या प्रत्येक कस्टमरला आपण ह्या मशीन चालवण्यासाठी डेमो घेण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहित करत असतो, त्यांना आपण शिकवत असतो. दुसऱ्या गिअरला स्पीड आणि ताकद दोन्ही वाढतं. दुसऱ्या गिअरमध्ये हे कसं चालतंय त्याचा लाईव्ह तुम्ही बघू शकता, चांगल्या प्रकारे आपलं हे मशीन चालतंय. त्यात या शेतकरी बांधवांचं काय म्हणणं आहे, त्यांना कसं मशीन वाटलं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो, त्यांचं नक्की काय म्हणणं आहे. शेतकरी मित्रांनो, एक तापोळा महाबळेश्वरून आपले कस्टमर आले आहेत, त्यांनी आपलं हे डिझेल मशीन चालवलेलं आहे. त्यांचं काय फीडबॅक आहे, त्यांचं काय एक्सपिरियन्स आहे, आपण त्यांना विचारूया. कसं वाटलं तुम्हाला मशीन?
मशीन तर एक नंबर वाटलं. ताकद अं, म्हणजे हे किती एच पीचं?
सात एच सात एच
सात एच पीचं मशीन आहे. हा, म्हणजे आमच्या खेडेगावात हे चालू शकतं व्यवस्थितरित्या, भात वगैरे अं, हे चिखल वगैरे करण्यासाठी.
हो, चिखल वगैरे करण्यासाठी चांगलं.
हा, हो, चांगलं.
आपले कुठली पिकं असतात आपल्याकडे?
आमच्याकडे भात शेती, भात शेती,
आपलं भात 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 हो, भातच आम्ही घेवडा वगैरे पेरतो.
भात शेती जास्त
आमच्याकडे भात शेती
एवढा वगैरे
हम्म.
एवढा हा
ते तुमच्या फायद्याचं आहे.
हो, आहे की डिझेल मशीन आहे हे.
आमच्या फायद्याचा आहे. आम्हाला आम्हाला आठ एच पी पेक्षा हे चांगलं वाटलं जरा, सात एच पी.
डिझेल मशीन आठ एच पी पेक्षा सात एच पी बेस्ट वाटतं. शेतकरी मित्रांनो, त्यांना आठ एच पी मशीन बघायचं होतं, सात एच पीचं मशीन त्यांना आवडलेलं आहे.
हो, बेस्ट.
आठ एच पी पेक्षा सात एच पीला त्यांनी आपला चॉईस दिलेला आहे. अशाच प्रकारच्या
फक्त डिझेल मशीन असल्यामुळे आम्हाला आवडले ते.
डिझेल मशीन असल्यामुळे त्यांना आवडलं आहे, डिझेल इंजिनला पसंती दिली आहे त्यांनी. त्यानंतर सेफ्टीचं कसं वाटलं तुम्हाला? हे सेफ्टी
एक नंबर सेफ्टी, सेफ्टीचे एक नंबर आहे, त्याचे काय
हा, एक नंबर. ह्याला काही म्हणजे
आहे, ओके,
नादच नाहीये.
चालवण्यात काही कुठलाही धोका होऊ शकत नाही.
एक एखादा एखादा लहान मुलगा सुद्धा चालू शकतो पाचवी सहावीतला.
चालू शकतो, बघू शकता. पाचवी सहावीचे आपले या आहे. मग तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की आधी एक व्हिडिओ आहे आपला, त्यामध्ये आपले एक चौथीलाच मुलगा आहे, तो सुद्धा हा मशीन ऑपरेट करतो. मागं स्टँडिंगची सीट अटॅचमेंट आहे आणि मागं तो आपला चालवतो मशीन. मशीन चालवायला अतिशय सोपं आहे. अशा प्रकारचे आपले agrineer
आम्ही एवढं दुर्गम भागातून आलो, ते आम्हाला मशीन एवढे बेस्ट वाटलं ना की असं मशीन आम्हाला कुठे मिळू शकत नाहीये.
बरोबर, आज त्या अशा प्रकारे त्यांना मशीन आपलं आवडलेलं आहे आणि हे कसं सेफ्टीला धरून आपलं डिझाईन केलेलं आपलं मशीन, agrineerच्या सर्व मशीन, आपल्या प्रत्येक मशीनला हे अटॅचमेंट आहे. ही ज्यावेळी आपण धरू त्यावेळी ते चालतं, सोडलं की थांबतं.
तर आमच्या हे दुर्गम भाग, तुम्ही तिकडे येऊ शकाल का सर्व्हिसला?
येऊ शकतो आपण.
येऊ शकता?
हा, आपली पूर्ण सर्व्हिस चांगली आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी आपला स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपल्या कंपनीला भेट देऊ शकता, लाईव्ह डेमोचा सुद्धा लाभ घेऊ शकता किंवा तुम्हाला जर ते पॉसिबल नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागू शकता. डायरेक्टली आपल्या दारापर्यंत आपली जी ऑर्डर आहे घेऊन येऊ शकतो. आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ऑफर आहे की आपल्याला लाईव्ह डेमो, फ्री डिलिव्हरी आणि फ्री डेमो अशी ऑफर आहे. त्या ऑफरचा नक्की फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. अशाच प्रकारच्या नवनवीन ऑफर्स आणि अपडेटसाठी व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.